नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रकूट राजवटीबद्दल माहिती. राष्ट्रकूट राजवटीचा जर संस्थापक जर आपण म्हटले तर दंतीदुर्ग हे राजा होते. त्याच्यानंतर पहिले कृष्ण यांनी वेरूळची जगप्रसिद्ध कैलास लेणी ही बांधली आणि अमोघ वर्ष पहिले यांनी आपल्या इथं लातूर ह्या ठिकाणी ते वास्तव्यास होते आणि त्यांनी कला आणि साहित्याचा बऱ्यापैकी विकास केला होता. आज आपण आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील कंधार या ठिकाणी. कंधार किल्ल्याच्या ल लगतच एक ते दोन किलोमीटर अलीकडे राष्ट्रकूट भवन नावाने एक वास्तू आहे. तिथे आल्यानंतर आपल्याला राष्ट्रकूट काळातील बरेचसे शिल्प पाहावयास मिळतात. चला तर मग मित्रांनो, आपण आता ते सर्व पाहायला सुरुवात करूयात. राष्ट्रकूट भवनात प्रवेश केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पाहावयास मिळतात ह्या राष्ट्रकूट काळातील खूप जुने असे शिल्प. मित्रांनो, आता त्याचा बऱ्यापैकी जीर्ण झालेले आहेत किंवा तुटलेल्या फुटलेल्या आहेत. का? कारण ह्याच्यामध्ये कमीत कमी सतराशे ते अठराशेचा काळ गेलेला आहे. त्याच्यामुळं आत्ता त्यांचं ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीत आपण पाहूयात. हे आहेत त्या काळातील एक शिलालेख जो चारही बाजूंनी कोरलेला आहे. आता ही लँग्वेज जी आहे ही राष्ट्रकूटकालीन असल्यामुळे आपला समजायला थोडी अवघड आहे. चला आतमध्ये जाऊन पाहूयात अजून काय काय मूर्त्या वगैरे आहेत. ह्या हा पण एक शिलालेख आहे. त्याच्यानंतर हे शिवलिंग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर अजून समोर जर गेलो तर हे बऱ्याचशा प्रकारचे शिल्प आहेत. मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता राष्ट्रकूटकालीन एक शिलालेख आहे. मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता त्या काळी धान्य दळायचं जातं. त्याच्यानंतर हे तेल काढण्यासाठी कच्च्या घाण्या. त्याच्यानंतर मित्रांनो ही आहे पंचमुखी असं विष्णूची मूर्ती. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. आणि ह्या बाजूला हे अजून एक आपल्या शिल्प पाहावयास मिळते. थोडं भग्न अवस्थेत आहे पण हे आहे मित्रांनो नागशिल्प.
मित्रांनो, आता आपल्याला काही गौतम बुद्धांच्या मूर्त्या पाहावयास मिळतात. ही मित्रांनो तुम्ही मूर्ती पाहू शकता, घोड्यावर असलेले खंडोबा. खरंच खूप छान अशा मूर्त्या आहेत. राष्ट्रकूट भवनातील काही मूर्त्या पाहून झाल्यानंतर आम्ही तिथेच बाजूला असलेले रेस्ट हाऊस या ठिकाणी जाऊन अर्धनारी नटेश्वर यांची मूर्ती पाहण्यासाठी गेलो. अर्धनारी नटेश्वर म्हणजे एकाच मूर्तीमध्ये अर्धा भाग हा स्त्रीचा आणि अर्धा भाग पुरुषाचा आहे, आपण पाहू शकता. रेस्ट हाऊसकडनं जवळ नदीच्या पात्रामध्ये सात शिवलिंग एकत्र असलेल्या काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत, म्हणून ते बघण्यासाठी आम्ही नदीपात्राकडे गेलो. मित्रांनो, जो राष्ट्रकूटकालीन अवशेष किंवा शिल्प पाहिल्यानंतर मन असं भरून आलं, खरंच एकदा ना एकदा आयुष्यात नक्की पाहावं.